आलं. पण सरासरी धरू एवढ्याच तर काय कमी येणार नाही मला वाटत नाही आता.
नाही नाही, आपण धरताना अपेक्षा 15ची धरलेली सुरुवातीला लावतानाच.
10. हा.
30ची, 20ची, 22ची अपेक्षाच केलेली नाही भावाला.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळे 15च्या सरासरीने जरी मिळलं तरी.
एक तुम्हाला असं म्हणजे मनापासून काय वाटतं की बाबा खरं खरं सांगायचं म्हणजे शूटिंग काढतोय म्हणून नाही किंवा आपल्याला काय कोणाला मोठेपणा दाखवायचा नाही.
हम्म. हम्म. नाही.
मुळात ह्या बागेचं खर्च वजा जाता तुम्हाला किती रुपये होतील असं वाटतं?
खर्च वजा जातो.
ते बी आज एक वर्षातच.
हा, वर्षातच.
हम्म.
5-6 लाख खर्च जर पकडला तरी 15-16 लाख आरामात राहत.
आरामात. आणि साधारणतः ते पण फक्त 11 ते 12 महिन्यात. म्हणजे मला वाटतं अजून महिन्यात काय माल राहत नाही आपला पूर्णपणे.
हा, 11 12. माल राहत नाही सगळा निघत. हा.
म्हणजे एक वर्षात तर माल हा संपतो. आता मार्चला मार्च मार्चच चालू आहे थोडक्यात.
हा वर हा.
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये एक व्यवस्थापन हा अत्यंत महत्वाचा भाग आहे. म्हणजे नुसती आमची रोप आहेत म्हणून नाही, हे शेतकऱ्यांचं कष्ट पण आहे. त्यांचे आई वडील, भावाचं नाव काय?
हनुमंत वसंत गोडगे.
हनुमंत, तुम्ही आणि आई वडील.
वसंत गोडगे.